गेले दहा दिवस जवळजवळ सव्वा लाख एस टी कामगार संघटनेच्या लोकांनी आज बंद पुकारलेला आहे. एस टी कामगारांच्या ज्या आज मागण्या आहेत, प्रमुख मागणी आहे की त्यांचं शा महाराष्ट्र शासनामध्ये विलिनीकरण व्हावं, वेगळं महामंडळ ठेवू नये. आणि त्यांचे आज जे हाल होत आहेत महामंडळाच्या माध्यमातून ते कमी व्हावेत आणि महाराष्ट्र शासनामध्ये त्याला विलिनीकरण करून घ्यावं, ही प्रमुख मागणी आहे. याच्याशिवाय ते मागं कुठल्यामध्ये हटणार नाहीत. आज आठ ते दहा हजार पगारमध्ये ती लोक रात्र दिवस काम करतायत, त्यांच्या कुठल्या त्यांना कुठल्या सुखसोयी नाहीत, त्यांना राहण्याची व्यवस्था नाही. अशाच पद्धतीमध्ये ते काम करत असताना सुद्धा या महाराष्ट्र सरकारला त्यांची दयामाया येत नाही आहे, कळू येत नाही आहे. या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीने पहिल्या दिवसापासून भाग घेतलेला आहे. त्यांच्या पाठीमागे ठामपणे आमचा पक्ष उभा आहे. पक्ष राजकारण न करता त्या माणुसकीच्या भावनेत आम्ही या खरं या लढ्यामध्ये उतरलो आहोत आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा प्रमुख मुद्दा असेल एस टी कामगारांचा, अशी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो.